सी <laughs> आपल्या <laughs> आज छत्रपती प्रे आता जे फार मोठं हॉस्पिटल कोल्हापूर जिल्ह्यातलं आहे त्यामध्ये एम आर आय आणि सिटी स्कॅन सोनोग्राफी आणि मोमो मेमोग्राफी हे एकाच छताकडे आणण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मला वाटतं अतिशय जेटेस्ट अत्याधुनिक असं एम आर आय आणि सिटी स्कॅन मशीनचं आज लोकार्पण झालेला आहे आपण बघितलं असल की आपण पूर्णपणानं नूतनीकरण हिकामध्ये घेतलेलं आहे प्रत्येक दीपावलीपूर्वीच मुख्यमंत्री मोदयांनी यावं आणि दोन्ही उपमुख्यमंत्री मोदयांनी यावं आणि याचं लोकार्पण करावं अशी माझी अपेक्षा होती परंतु वाडाचं स्थलांतर करणं ड्रेनेज झाले होते रस्ते लागले नव्हते त्याला काही वेळ लागला परंतु जानेवारी एंडपर्यंत याचं पूर्णपणानं मुख्यमंत्री मोदयांच्या हस्ते लोकार्पण आपण केला होतो शेंडा पार्कातील मला काल एका कॉन्टॅक्ट सांगितलं की फास्टेस्ट देशातली इमारत जर चालू असेल तर शेंडा पार्कातील अकराशे बीडची इमारत फार चांगल्या पद्धतीनं काम चांगलं चालू आहे दीड वर्षात आता कालवली आहे सहा महिने झालेली आहे

लावली आपली मराठी संस्कृती जी लोककला आहे ते ठीक आहे मी काही ती माहिती घेतलेली नाही तर ती लोककला आहे असा आज सुप्रिया सुळे ट्विट करून पुण्यापासून कोल्हापूरपर्यंत जो रावसा आहे चिंता व्यक्त केलेली आहे पण ते दिलेली आहे आणि नितीन गडकरी यांच्याकडे लवकरात आम्ही सुद्धा नितीन गडकरी साहेबांना याबद्दल अनेक वेळा आपण बोललेला नितीन गडकरी साहेबांना हा तो कॉन्ट्रॅक्ट आहे त्याच्याबद्दल फार मोठा राग आहे त्याला ते ब्लॅकलिस्ट करण्याच्यासुद्धा बेतात होते परंतु काही तज्ज्ञ अधिकाऱ्यांनी सांगितलं की बाबा हा कोर्टात जाईल आणि काम रखडेल म्हणून त्यांची मुदत कधी आहे ते वाट पाहतायत परंतु रस्त्याबद्दलच्या ज्या भावना लोकांच्या आहेत त्या खरे साहेब एकूण पहिले तर स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका काही की कोल्हापूर जिल्ह्यासाठी राष्ट्रवादीची काय रणनीती असणार पुन्हा एकदा धनंजय महाजी काल स्वबळाची तयारी ठेवा असं कार्यकर्त्यांना मग करायचं असतं स्वबळाची तयारी करायची असते जमलं तर एकत्र करायचं असतं नाहीतर स्वबळावर झेंडा तयारी कशी आहे आता तुम्हाला निश्चित असेल